बोगस I A S महिलेनं खासदार नागेश पाटील यांची फसवणूक केल्याचं उघड झालं. छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणाऱ्या बोगस I A S Kalpana Bhagwat हिचा भांडाफोड झालाय. या कल्पना भागवतने ठाकरे गटाचे हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्याकडून वेगवेगळे बहाणे करून जवळपास लाख रुपये घेतल्याचं समोर आलंय. या सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिलेच्या खात्यात पैसे देणाऱ्या अकरा जणांच्या यादीत खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचं नाव समोर आलंय. दरम्यान याबाबत खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी पैसे दिल्याचं देखील मान्य केलं. संबंधित महिला I A S असल्याचं सांगून भेटली होती. कधी मंदिर बांधायचं तर कधी आई आजारी असून उपचारासाठी पैसे पाहिजेत असं सांगून या महिलेनं खासदार नागेश पाटलांना गंडवलंय. यावर खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
अं, बरोबर आहे. मी पण आता आमच्या न्यूजमध्ये काही आल्याच्या नंतर मी ते सकाळी झोपेत होतो. मी काल रात्रीला बारा साडेबारा वाजता इथं लँड झालो आणि जवळपास एक दीड वाजला घरी यायला. काल परवा दोन तीन दिवसाखाली मला एक औरंगाबादवरून अ, एका पत्रकाराचा फोन आला होता की असं असं काहीतरी आहे. मी अ, प्रचार रॅलीमध्ये होतो, मला काही फार जास्त बोलता येत नव्हतं. मी म्हणलं नंतर मी तुम्हाला सांगेन, बोलेल. आणि काल अ, मग आता हे सगळं आटपल्याच्या नंतर मी दिल्लीला आलो आणि आज कुठल्या तरी चॅनलवर किंवा पेपरमध्ये ही बातमी आहे. वास्तव आहे की माझी त्यांची भेट झाली होती. अ, काही पैसे त्यांनी वारंवार मला कोण्या कोण्या वेगवेगळ्या कारणाने मागितले, ते मी आपल्याला फोन पेच्या जे त्यांनी मला रिक्वेस्ट केली आणि कशाबद्दल केली आणि नंतर मी कसे कसे टाकले ते मी तुम्हाला दाखवेन. यांची माझी भेट अशी झाली की माझा एक पाहुणा, माझा पुतण्याच म्हणजे माझा भाऊ आहे, चुलत भाऊ, आणि त्याचा मुलगा एक वेळेस ट्रेनमध्ये जात असताना त्यांची त्यांना भेट झाली आणि ती स्वतःला I S अधिकारी सांगत होती आणि राम भद्राचार्य महाराज यांची शिष्य सांगत होती. मग त्यांनी काहीतरी मंदिराचा विषय होता आणि मग त्यांनी त्या संदर्भामध्ये त्या मंदिराला देणगी वगैरे देण्याच्या म्हणून, आता ते गरीब माणसं त्यांना काही होत नव्हतं, बाबा चला म्हणे आमच्या दादाकडे नेतो आणि मग तुम्हाला ते काहीतरी तुम्हाला मदत करतील, या दृष्टिकोनातून ते माझ्या गावी तिथं आले होते माझ्या घरी आणि त्यांनी सांगितलं, त्यांच्याकडे क्लिप आहे, व्हिडिओ क्लिप आहे, जिच्यामध्ये भद्राचार्य महाराज तिला म्हणतात की ही आमची अतिशय चांगली शिष्य आहे आणि ती I S आहे आणि फारच होतकरू मुलगी आहे, असं तसं त्याच्यात व्हिडिओमध्ये मी स्वतः बघितला तो व्हिडिओ. रामभद्राचार्य महाराजांचा एका स्टेजवरती तिचा सत्कार करत होते. मला असेल चांगला चांगली व्यक्ती असेल आणि ती म्हणजे स्वतःला कल्पना पाटील म्हणत होती, म्हणजे आमच्या समाजाची म्हणत होती. आणि तिचं ट्रॅजेडी अशी तिनं सांगितली होती की म्हणजे ज्या वेळेस इंटरव्ह्यूला बोलवतात सॉरी इंटरव्ह्यू नाही, म्हणजे ज्यावेळेस तिला ट्रेनिंगला बोलवतात त्यावेळेस तिचे वडील वारले आणि ती जायला लेट झाली. आणि नंतर मग तिथल्या अधिकाऱ्याने तिला आता नंतर बघू आणि असं करत करत तिला म्हणजे त्या ह्याच्यातून बाद करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी माझ्यावर अन्याय केला. असं झालं तसं झालं असं म्हणजे बऱ्याचशा ट्रॅजेडी तिनं सांगितली. वडील गेले, आई असते, काही आजारी असते, आम्ही किरायाच्या घरात राहतो, बराचसा काही मला त्यांनी त्यावेळेस असं इमोशनली खूप गोष्टी सांगितल्या. ठीक आहे. मग त्या दिवशी त्यांनी मंदिरासाठी मला निधी मागितल्याच्या नंतर भद्राचार्यजी महाराज कुठंतरी मंदिर बांधतायत आणि त्या मंदिरासाठी साहेब आपण सर्वांनी मदत करावी असं तसं म्हणल्यामुळं मी त्यावेळेस काहीतरी वीस एक हजार रुपयाची त्यांना मदत केली. मग त्यानंतर तिथला संबंध आल्यामुळं, ते भेट झाल्यामुळं मग ते एकदा दोनदा मला मी दिल्लीला आहो, मला थोडीशी अडचण आहे, मला मदत करता का, मी माझं म्हणजे नोकरीवर लागल्या लागल्या पेमेंट मधून आपल्याला देईल. असं करता करता एक दोन तीन ट्रान्झॅक्शन एक दहा दहा हजाराचे किंवा दहा हजाराचे असे दोन तीन ट्रान्झॅक्शन झाले. एकदा ते म्हणले मला की माझी मेडिकलची आता म्हणजे माझं सगळं झालंय आणि मला मेडिकलला बोलवत आहे आणि साहेब म्हणे मी खूप अडचणीत आहे, जाण्याचे येण्याचे सुद्धा त्यांचे वांदे होते. मग एकदा तिथून त्यांना जाण्यासाठी येण्यासाठी व्यवस्था करून दिली, त्याच्यामध्ये एक दहा एक हजार रुपये तेव्हा दिले. आणि लास्ट ट्रान्झॅक्शन जे माझं दिलं म्हणजे खूपदा मग त्याची आई कुठतरी कुठंतरी खूप आजारी आहे, एक दीड लाख रुपये मला पाहिजेत, कसं तरी करून द्या. पण मी म्हणलं आता हे कसं आहे, मदत आपण करतो पण <clears throat> प्रत्येक वेळेस जर तुम्ही प्रत्येकच गोष्टीला छोट्या छोट्या गोष्टीला जर मागू लागले तर मग माणूस जरा कदरून जाते. मी त्या अर्थाने थोडे दिवस मग त्याला एंटरटेन नाही केलं. पण ते ज्यावेळेस मग म्हणे की आई आता खूप सिरियस आहे दादा, दुसरं कोण करणार मदत, असं काहीतरी मला काही दुसरे कोणी परिचयाची नाही म्हणा. पुन्हा एक त्यावेळेस अजून काहीतरी असं दहा एक हजाराचं ट्रान्झॅक्शन झालं.